नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत करतोय. काल नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला आणि मला आठवलं, ते म्हणाले होते की मेरा पानी उतरते किनारों पे घर मत बना लेना, मैं समुंदर हूं, फिर लौट आऊंगा. आणि त्याचबरोबर 2019 साली त्यांनी जी घोषणा केली होती मी पुन्हा येईन, ती प्रत्यक्षात आणली. वास्तविक ती आणण्यामध्ये त्यांना प्रचंड असा मनस्ताप झालेला आहे आणि प्रचंड असा संघर्ष करावा लागला आहे. या महाराष्ट्राचं तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद घेणं ही फार अवघड गोष्ट त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने पुन्हा सिद्ध करून दाखवली. त्यामुळे समुंदर फिरसे लौटकर आया है अशी माझी आज भूमिका झालेली आहे. 2017-18 साली साधारणपणे जेव्हा अमोल कोल्हेचे शिवछत्रपती या सिरियलमधील भूमिका असेल आणि त्या भूमिकेमधून एक देवेंद्रजी आणि ब्राह्मण समाज हे टार्गेट करण्याची एक सुरुवात झाली. वास्तविकता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरुद्ध मुघलांनी लढाई केली आणि शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये अनेक ब्राह्मण लोक सहभागी होते. असं असतानाही जाणून बुजून त्या मालिकेमध्ये अनाजी पंतांना फार रंगवून दाखवण्यात आलं, कारण ही त्या देवेंद्र पर्वाच्या अस्ताची सुरुवात करण्यासारखं होतं. आणि साहजिकच आहे, अनाजी पंत त्यामध्ये एका वेगळ्या भूमिकेत दाखवले आणि तोच अनाजी पंत म्हणजे राजकारणातले देवेंद्र फडणवीस असं सिद्ध करण्याचा कुटील डाव खेळण्यात आला. 2019ला जेव्हा कार्यकाळ संपला आणि पुन्हा सत्ता स्थापनेसाठी भारतीय जनता पार्टीकडे 105 आणि शिवसेनेकडे जवळजवळ 56 मतांचं एक दान जनतेनं त्यांच्या पदरी घालून एक नवीन सरकार स्थापनेसाठी संधी दिली असतानाही संजय राऊत सकाळी 9चा भोंगा पुन्हा बरळतो आणि आम्हाला सर्व वाटा खुल्या आहेत, कारण की तोपर्यंत ते शरद पवार साहेबांच्या ताटाखालचं मांजर झालेलं असतं. मग त्या मांजराला एवढंच माहिती आहे की ज्या मालकाने आपल्या गळ्यात घंटा बांधली तेवढंच बरळणं, आणि त्याद्वारे त्यावेळी एक महाभकास आघाडी जन्मास येते. आणि आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे वागणूक देवेंद्रना दिली, सुप्रिया सुळेंनी तर स्टेटमेंट केलं होतं, अकेला देवेंद्र क्या करेगा.
आणि त्या सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांची खिल्ली उडवली होती. अगदी लोकसभेच्या प्रचारादरम्यान शरद पवार साहेबांनी ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसचा उल्लेख केला होता, ते हातवारे, ते सभेतले हातवारे अश्लाघ्य होते. ते त्यांच्यासाठी चाललं आणि समर्थाने एक्सेप्ट केलं. देवेंद्रजींनीही ते स्वीकारलं आणि शांत राहिले. काही टिनपाट कार्यकर्ते आहेत, ज्याला मी चिंपाट म्हणतो, तेही देवेंद्र फडणवीस वरती सतत घसरत होते. देवेंद्रजीवरती नाही तर त्यांची पत्नी असेल, तिला ट्रोल करणे असेल, मुलीला ट्रोल करणं असेल. आणि हे ट्रोलिंग का झालं हो? वर्गात पहिला आलेला मुलगा शेवटच्या बाकावरती बसला म्हणून त्यांना ट्रोल करण्यात आलं, त्यांचं दमन करण्यात आलं आणि त्यांना त्यांच्या जातीवरून, त्यांच्या एक शारीरिक व्यंग्यावरून टरबुजा हा शब्द देण्यात आला. सदाभाऊ खोतनी जेव्हा शरद पवार साहेबांचा एक विशिष्ट उल्लेख केला होता नकाशा संदर्भात, त्यावेळी अनेक समाज माध्यमांनी त्यावर टीका केली, पण देवेंद्रजींना टरबुजा म्हटल्याबद्दल कोणीही टीका केली नाही. असो, जसा त्याचा संस्कृतीचा आणि संस्काराचा भाग असतो. एकेकाळी तर सरकारी वकिलाच्या माध्यमातून देवेंद्रजींना अडकवण्याचाही प्रयत्न केला होता. ते पेन ड्राईव्ह प्रकरण ही देवेंद्रजींनी लिलया पेललं आणि हे सगळं असतानाही त्यांनी शेवटी शिंदे गटांना चुचकारत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेनेतला एक गट भाजपबरोबर आला आणि त्यांना ताकद दिली आणि मुख्यमंत्री फडणवीस असलेले देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. हे सोपं नसतं. लोकांनी त्यावर टिंगल केली, उपमुख्यमंत्री असलेला माणूस उपमुख्यमंत्री कसा बनेल आणि उपमुख्यमंत्री असलेला माणूस परत मुख्यमंत्री बनू शकतो का? या सगळ्याचं उत्तर काल त्यांना मिळालेलं आहे. पक्षाने जे काम देईल ते इमाने इतबारे करण्याची परंपरा देवेंद्र फडणवीस यांनी घालून दिलेली आहे. कारण की मुख्यमंत्री झालेला माणूस उपमुख्यमंत्री बनतो, हेच त्याचं फलित आहे. त्यामुळे देवेंद्रजींनी पक्षासाठी जी निष्ठा दाखवली त्याचं फल त्यांना काल मिळालं. बर, अजित पवार गट फोडला, शरद शिंदे गटांचे एक पार्ट जो आहे शिवसेनेचा तो वेगळा झाला. मग अशा प्रकारे फक्त त्यांना किती हिनवलं गेलं, गद्दार म्हटलं, अनेक विटंबना केली, 50 खोके एकदम ओके अशा वल्गना दिल्या, पण त्या सगळ्या वल्गनांना पुरून देवेंद्रजींनी आज एक सक्षम सरकार बनवलेलं आहे आणि मुख्यमंत्री झालेले आहे आणि समुंदर ओ फिर से लौट आएगा. पण त्यांनी फार सहन केलं बरं का, त्या माणसाचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी राग सहन केला, किती राग आला होता त्यांना या सर्व गोष्टीचा, पण जो विष धारण कर सकता है वही अमृत को पीता है, हे देवेंद्रजींनी दाखवून दिलं. काल पण एक किती चांगली सौजन्यपूर्वक प्रतिक्रिया त्यांनी दिली की मी सगळ्या विरोधकांना माफ केलंय. काळीज मोठं लागतं. योग्य संधीची देवेंद्रजींनी वाट पाहिली. टीकेची जे उत्तर द्यायला पाहिजे ते न देता त्यांनी कृतीतून उत्तर दिली, कारण प्रत्येकाची वेळ येते. शांत राहिले, संयमी राहिले आणि हे त्यांचं वेगळेपण आहे. कठीण काळ असतानाही ते डगमगले नाही आणि त्याचा परिपाक म्हणून काल त्यांनी महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. देवेंद्र फडणवीसांचा अभ्यास 2014 ते 24 दरम्यान फार संघर्षाचा राहिला. कधी कधी शरद पवारने त्यांना पलटी केलं, जवळ केलं, चुचकारलं. कधी काँग्रेसने अंगावरती घेतलं, कधी खोट्या षडयंत्रामध्ये फसवण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत नाना प्रकारे टीका करत राहिले, सकाळचे भोंगे वाजत राहिले. परंतु जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर जे म्हटलंय तेच झालेलं आहे. या सगळ्या गौण गोष्टी आहेत, पण अल्टिमेटली यश कोणी दिलं आणि यश कशामुळे आलं, तर यश शांतता, संयम is equal to correct कार्यक्रम. देवेंद्र फडणवीसांना आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. आगामी काळात त्यांनी या महाराष्ट्रासाठी चांगलं काम करावं आणि त्यांच्या टॅगलाईननुसार महाराष्ट्र आता थांबणार नाही. धन्यवाद.